तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण शिवसिद्ध गोविंद खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक याचा 28 जुलै 2025 रोजी सोमवार, तर त्या दिवसचा भाव बघणार आहोत आपण. तर 28 जुलैला सकाळच्या मार्केटला जास्तीत जास्त भाव गेला तर तो 2000 रुपये. तर आपण सरासरी जाणून घेऊ. तर एक नंबर कांदा क्वालिटी 1600पासून ते 2000 रुपयेपर्यंत, कमीत कमी 1600, जास्तीत जास्त 2000, 1600 ते जास्तीत जास्त 2000 रुपये. दोन नंबर कांदा क्वालिटी 1400 रुपयापासून तर कमीत कमी 1400, जास्तीत जास्त 1550 रुपये, 1400 कमीत कमी, जास्तीत जास्त 1550 रुपये दोन नंबर कांदा क्वालिटीला. आणि तीन नंबर कांदा क्वालिटीला भाव गेला तो 1050 ते 1350 रुपयेपर्यंत, कमीत कमी 1050 ते जास्तीत जास्त 1350 रुपयेपर्यंत. गोल्टा किंवा गोल्टीला भाव गेला तो बघू शकता तुम्ही 450पासून कमीत कमी 1350पर्यंत, 1310पर्यंत जास्तीत जास्त गोल्टा किंवा गोल्टी. आणि खादला भाव गेला तो 300 रुपयापासून कमीत कमी 300 रुपये, जास्तीत जास्त 1010 रुपये. आणि आवक होती ती 672 नग, 28 जुलै 2025.